नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा संदर्भात आज एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, या जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, या सतरा जिल्ह्यामध्ये ऑक्टोबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. राज्य शासनाने झालेल्या नुकसानाचे पंचनामे तयार करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये देण्याचे जाहीर केले आहे. शेती पिकाचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला. शासनाने नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिले असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जातील. तर पहा मित्रांनो, काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका बसला, तर सोयाबीनचेही नुकसान झाले. नाशिक, लातूर, बीड व काही जिल्ह्यात दोन सप्टेंबर रोजी बत्तीस महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. यात काढणीला आलेल्या मूग व उडीद पिकांना मोठा फटका बसला, तर सोयाबीनचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांना एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवून जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली जाईल. नुकसानाच्या काळातही शेतकऱ्यांना पूर्ण ताकदीने मदत केली जाईल. त्या शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसांमध्ये सरसकट पीक विमा वाटप केला जाईल. सतरा जिल्ह्यात नुकसानग्रस्तांच्या भरपाईसाठी प्रशासनाने आठशे दहा कोटी चाळीस लाख साठ हजार रुपयांच्या अनुदानाची मागणी शासनाकडे केली आहे. परंतु या काळात मराठवाड्यातील परभणी आणि लातूर जिल्हा वगळता इतर जिल्ह्यांना मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेची आटकाडी आली होती. त्यामुळे या जिल्ह्यांना आता नव्या सरकारच्या काळात भरपाईची प्रतीक्षा आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एक ते तीन सप्टेंबर या कालावधीत अठ्ठेचाळीस मंडळात अतिवृष्टी झाली होती. यावेळी राज्य शासनाकडून प्राप्त मान्यतेनुसार पीक नुकसान अनुदान वाटपाचे दर वाढवले आहेत. या जिरायतीसाठी आठ हजार पाचशे रुपयावरून तेरा हजार पाचशे रुपये केले आहेत. बागायती पिकांसाठी सतरा हजारावरून सत्तावीस हजार रुपये तर बावर्ची पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये यावरून छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी करण्यात आले आहेत. अनुदान वाटपातील क्षेत्राची मर्यादा ही दोन हेक्टरवरून तीन हेक्टर वाढवली आहे. तर जिल्ह्यात अतिवृष्टी दरम्यान पुराचे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर पहा, नाशिक जिल्ह्यात ऑक्टोबरच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे. एक लाख ऐंशी हजार तीनशे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जिल्हा प्रशासनाने दोनशे कोटी रुपये मंजूर केले आहेत. ऑक्टोबरच्या अकरा ते एकोणावीस या कालावधीत देवळा, सटाणा, चांदवड, इगतपुरी व सुरगाण्याला अतिवृष्टी झाली. काही ठिकाणी अवघ्या काही तासामध्ये ढगफुटी सदृश पावसाची नोंद झाली. त्यामुळे शेती पिकांना सर्वाधिक फटका बसला आहे. तब्बल एक हजार सातशे चौदा गावांमधील एक लाख चार हजार हेक्टरवरील पिके मातीमोल झाली. बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी दोनशे कोटी रुपयांची आवश्यकता आहे. शासनाच्या मार्गदर्शनानुसार तेहतीस टक्क्यावरील नुकसानीसाठी हेक्टरी आर्थिक मदत अंतिम केली आहे.
छत्तीस हजार रुपये हेक्टरी मदत शासन करणार आहे. अनुदान वाटपासंदर्भात लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची पूर्तता मुरुड तलाठी कार्यालयाने पूर्ण केली आहे. आता अनुदान खात्यावर जमा होणार ही शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप बँकेचे तपशील दिलेले नाही त्या शेतकऱ्यांनी तात्काळ तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन तलाठी कार्यालयातर्फे करण्यात आले आहे. या नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून आठशे बारा कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. ही रक्कम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे थेट जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे. ही भरपाई शेतकऱ्यांना तात्काळ मिळावी यासाठी कृषी मंत्र्यांनी तातडीचे आदेश दिले आहेत. तर मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठशे बारा कोटी रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.